तीस डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी उमरेड येथील एका ज्वेलर्स दुकानात चोरी करणाऱ्या आंतरराज्य आरोपीला उमरेड पोलिसांनी राजस्थान येथून अटक केली आहे. जनार्दन पांडुरंगजी अडाडवाले यांचे उमरेड येथे मनीष अडाडवाले ज्वेलर्स नावाने दुकान असून तीस डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी साडे अकरा वाजताच्या आसपास दोन अनोळखी इसम ग्राहक म्हणून त्यांच्या काउंटरवर आले आणि सोन्याचे दागिने दाखवण्याच्या बहाण्याने दोन्ही इसमाने फिर्यादीचे लक्ष विचलित करून काउंटरवरून सोन्याचे दागिने एकशे वीस ग्राम किंमत तीन लाख ब्याऐंशी हजार तीनशे बावन्न रुपयांचा मुद्देमाल चोरी करून घेऊन गेले. याबाबत दुकान मालक यांनी उमरेड पोलीस येथे दिलेल्या रिपोर्टवरून उमरेड पोलिसांनी संबंधित गुन्ह्याची नोंद करत गुन्हा तपासात घेतला असता या प्रकरणातील दोन आरोपींपैकी मुख्य आरोपीचे नाव मोहम्मद अली लियाकत अली, राहणार भुसावळ, जिल्हा जळगाव हा असल्याचे निष्पन्न झाले होते. परंतु तो सतत त्याचे पत्ते बदलून विविध राज्यात फिरत होता. अखेर एकोणवीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी पोलिसांना सदर आरोपी हा राजस्थान येथे असल्याची माहिती मिळाल्याने सदर आरोपीस राजस्थान येथून एकवीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी अटक केली. सदर गुन्हा हा त्याचा साथीदार अब्बास अली इस्लाम अली, राहणार मध्य प्रदेश याच्या मदतीने केल्याचे कबूल केले. गुन्ह्यात चोरी गेलेल्या मुद्देमालापैकी पाच तोळे सोना हस्तगत करण्यात आलाय. उर्वरित मुद्देमाल हा आरोपी मोहम्मद अली लियाकत अली याने त्याच्या सख्ख्या बहिणीच्या मार्फतीने विक्री केल्याचे सांगितल्याने तिचा देखील शोध पोलीस घेत आहेत. सदरची कामगिरी पोलीस अधीक्षक हर्ष पोद्दार, अप्पर पोलीस अधीक्षक अनिल मस्के, उपविभागीय पोलीस अधिकारी वृष्टी जैन उमरेड विभाग यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक धनाजी जळक, पोलीस उपनिरीक्षक किरण महागावे, पोलीस अंमलदार राधेश्याम कांबळे, पंकज बट्टे, गोवर्धन शहारे, चेतन माहुलकर, प्रशांत काळे, सर्व पोलीस स्टेशन उमरेड यांनी केली आहे. Maha Darpan news करिता भूपेश पाठराबे, उमरेड.